दिलासादायक बाब, कोयना धरणातून विसर्ग केला कमी, धरणाचे दरवाजे तेरा फुटांवरून अकरा फुटांवर, धरणातून ब्याऐंशी हजार शंभर क्युसेक विसर्ग. गेले चार ते पाच दिवस कोयना पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पावसाचा जोर कमी झाला असून कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाल्यामुळे धरणातील पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज गुरुवारी सकाळी सहा वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे तेरा फुटांवरून अकरा फुटांपर्यंत खाली आणून ऐंशी हजार क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युत गृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे दोन हजार शंभर विसर्ग सुरू आहे. असा एकूण कोयना नदीमध्ये ब्याऐंशी हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना धरणातील विसर्ग कमी झाल्यामुळे कोयनाकाठच्या लोकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.